जय हिंद मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MG police भरती या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती गणिताची प्लस मराठी व्याकरणाची सिरीज चालू झालेली आहे मित्रांनो. तुम्ही जर नवीन असाल, पोलीस भरतीची तयारी करत असाल, तुमचं हे दोघंही टॉपिक अवघड जात असतील, गणित आणि मराठी, तर तुमच्यासाठी आपण हा चॅनल घेऊन आलो आहोत, जेणेकरून तुम्हाला या चॅनलचा काय फायदा होणार आहे मित्रांनो. जे महत्त्वाचे मराठी, गणित, बुद्धिमत्ता हे तीन विषय जे महत्त्वाचे आहेत त्यासाठी आपण हा चॅनल बनवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा व्हावा याच्यासाठी आपण हा चॅनल बनवलेला आहे. गणिताचा एक बेसिक चॅप्टरवरती गणिताचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो व्हिडिओ बघितला नसेल व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देऊन देईल, तो व्हिडिओ जाऊन बघून घ्या. आज आपण मराठी व्याकरणाचा वर्णमाला व उच्चार स्थाने हे दोघंही, हा पहिला चॅप्टर आहे मित्रांनो आणि हा वेगळा चॅप्टर आहे. हे दोघंही जे टॉपिक आहेत ते आपण एका वर्णमालाचे जे लिहिले आहे व्यंजने स्वर किंवा त्यांचे उच्चारस्थाने, कोणता वर्णाला काय म्हणतात, ते फक्त आपण या फक्त एवढाच एकाच पेजवरती जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती आपण दोन चॅप्टर कव्हर केलेला आहेत, जेणेकरून तुम्हाला जास्त वाचन करायची गरज राहणार नाही आणि एकाच याच्यावरती एका व्हिडिओमध्ये मला जास्त प्रकारे शिकवता येईल, म्हणजे तुम्हालाही शिकण्यात अवघड जाणार नाही आणि सहज आणि सोप्या पद्धतीने आपण हे दोघंही चॅप्टर बघणार आहोत. आपण ऑलरेडी मराठी व्याकरणावरती एक व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तो व्हिडिओ बघितला नसेल त्याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तो पण बेसिक चॅप्टरवरती आहे, महत्त्वाचा व्हिडिओ आहे तो पण. त्याच्यामध्ये व्याख्या या चॅप्टरवरती सर्व जे महत्त्वाच्या व्याख्या आहेत ते आपण घेतलेल्या आहेत. बेसिकचाच व्हिडिओ आहे तो पण आणि हा देखील बेसिकचाच व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे तो व्हिडिओ पण बघा, जेणेकरून तुम्हाला त्या व्हिडिओचा फायदा होईल. तर चला मित्रांनो, टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण काय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वर्णमाला व वर्णांचे उच्चारस्थान हे आपण बघणार आहोत. ऑलरेडी आपण लिहून ठेवलेलं आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता, कारण की एकाच याच्यामध्ये आपण एका व्हिडिओमध्ये सर्व टॉपिक कव्हर केलेला आहे. आता बघा, हे वर्ण तुम्हाला एवढी बाराखडी, आपण मराठी माध्यमातले विद्यार्थी आहात मित्रांनो, त्याच्यामुळे आपल्याला सुरुवातीपासून हे सर्व आपले व्यंजने स्वर किंवा जे काही वर्णमाला आहे ते आपल्याला सुरुवातीपासून पाठ असते, पण त्यांचे उच्चार स्थाने पाठ नसतात, त्याच्यामुळे आपला मार्क चुकतो, बरोबर का? आपल्याला फक्त एवढीच बाराखडी शिकवलेली असते, त्यांचे उच्चार स्थाने हे आपल्याला पहिले शिकवत नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे उच्चार स्थाने पाठ करायचे. एवढं फक्त तुम्ही एवढा जो पेजवरती लिहिलेला आहे बोर्डवरती एवढंच पाठ करायचे. तुमचा अक्षरशः 3 ते 4 मार्क या बेसिक चॅप्टरवरती विचारले जातात प्रत्येक प्रत्येक पोलीस भरतीच्या किंवा स्पर्धा परीक्षेच्या पेपरमध्ये. तर बघा मित्रांनो, हे जे वरचे जे अक्षर आहेत अ, आ, इ, ई, उ हे सर्व पाठ आहे, यांना काय म्हणतात? स्वर म्हणतात, बरोबर. आता एवढा जो कॉलम आहे एवढा जो कॉलम आहे त्यांना काय म्हणतो आपण? त्यांना व्यंजने म्हणतो. क, ख, ग, घ, ड या जे आहेत ते लिहिलेलं म पर्यंत, क ते म पर्यंत, यांना आपण व्यंजने म्हणतो. हे खालचे पण व्यंजन आहेत, पण यांचे उच्चार स्थान वेगळे आहेत मित्रांनो, त्याच्यामुळे आपण फक्त सेपरेट केलेलं आहे. हे का बरं सेपरेट केला? त्यांचे उच्चार स्थाने काय आहेत ना ते आपल्याला पाठ व्हायला पाहिजे, म्हणून आपण यांचे सेपरेट भाग केलेला आहे, बरोबर. आता पहिली लाईन बघा, अ आ प्लस क ख ग घ आणि ड या वर्णांना उच्चार स्थानानुसार, कशानुसार? उच्चार स्थानानुसार काय म्हणतात मग? ही पहिली जी लाईन आहे त्याला काय म्हणतात मग? त्याला म्हणतात कंठ. तुम्हाला प्रश्न येईल खालीलपैकी कंठवर्ण कोणते, तर तुम्ही तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? अ आ प्लस क ख ग घ आणि ढ. हे तुमचं एकूण 7 वर्ण आहेत, ते कंठवर्ण आहेत. समजलं का? जसं लिहिलं आहे ना तसंच तुम्ही पेजवरती लिहू शकता मित्रांनो, वहीवरती नोट डाऊन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला समजायला आणि वाचायला सोपं जाईल. परत दुसरी लाईनमध्ये तालव्य वर्ण, तालू वर्ण किंवा तालव्य वर्ण म्हणतात. तालू वर्णामध्ये कोणते कोणते जोडतात मग अक्षरे? ई, ई, च, श, ज, झ आणि र हे तालू वर्णामध्ये जोडतात. जसं लिहिलं आहे तसं सांगतो, वारंवार सांगतोय, सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे आणि एका ज्या व्हिडिओमध्ये आपण दोघे चॅप्टर कव्हर करत आहोत. हे तुमचं आहे ना, ही जी लाईन आहे कंठ, तालू, मूर्धा, दंत आणि ओष्ठ, हे तुमचं असं सरळ पाठ करायचं आणि हे जे कॉलम आहे ते या प्रकारे तुम्ही पाठ करायचे इकडचे खालचे, जेणेकरून आपल्याला सर्व जे वर्ण आहेत ना ते ओळखायला आपल्याला सोपं जातं. त्याच्यामुळे जसं लिहिलं आहे तसं लिहा, फक्त इथं कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ ही रांग आपण का पाठ करतो मित्रांनो या प्रकारे? कारण की आपल्याला सुरुवातीपासून हे पाठ असतं, बरोबर. तुमचे या प्रकारे पाठ राहिले ना, आपण तुम्ही डायरेक्ट कंठ, तालू, कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ या प्रकारे पाठ केले ना तर तुम्ही लिहू शकता क, ख किंवा इथं प, फ, ब, भ असं या प्रकारे लिहू शकता, म्हणजे तुमचा याच्यावरचा मार्क चुकणार नाही. त्याच्यामुळे आपण हे सेपरेट असं कॉलम केलेलं आहे. तालव्य बघितलं आपण, आता मूर्धा, मूर्धामध्ये रू जोडतो, हे स्वर आहेत बरं का, हे जे दिलेले आहेत ना हे स्वर आहेत, त्याच्यामुळे हे स्वर पण त्याच्यामध्ये मोडतात. आता मूर्धा वर्णामध्ये रू जोडतो, परत ट, ठ, ड, ढ, न हे मूर्धा या वर्णामध्ये जोडतात, समजलं का. परत तालव्यमध्ये मोडतो लू प्लस त, थ, द, ध, न हे दंत वर्णामध्ये हे शब्द मोडतात. आणि होष्ट या वर्णामध्ये कोणते कोणते जोडतात मग? उ, उ हे दोन स्वर प्लस प, फ, ब, भ, म हे 5 व्यंजने होष्ट या वर्णामध्ये मोडतात. समजलं का? समजलं नसेल परत व्हिडिओ बघा, सोप्या पद्धतीने शिकवलेला आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या प्रकारे लाईन पाठ करा, जेणेकरून तुम्हाला इकडचे व्यंजने तर पाठच राहतात मित्रांनो. तुम्ही इकडचे व्यंजने लिहून काढले आणि ही लाईन जर पाठ राहिले ना तर तुम्हाला प्रश्न येतील, इथले जे व्यंजने देतील तुम्हाला खालीलपैकी कंठवर्ण कोणता किंवा तालव्य वर्ण कोणता या प्रकारे प्रश्न विचारतील. तुम्ही विसरून जरी गेले तरी तुमची ही रांग जर पाठ राहील ना तुमचं एक मार्क चुकणार नाही. त्याच्यामुळे सोप्या पद्धतीने सांगतोय, फक्त हे कंठ, तालव्य, कंठ, मूर्धा, दंत, तालव्यास या प्रकारे तुम्ही पाठ करायचे आहेत. इथं दिलेलं आहे, या प्रकारे तुम्ही पाठ करायचे, एकदम सोप्या पद्धतीने सांगितलंय. हे झाले आपलं कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ. आता य, र, ल, व या वर्णांना काय म्हणतात मग? या वर्णांना म्हणतात अर्धस्वर. तुम्हाला प्रश्न येतो, वर्णमालेत एकूण अर्धस्वर किती? तर तुम्ही उत्तर काय असलं पाहिजे तुमचं? वर्णमालेत एकूण 4 वर्ण हे अर्धस्वर आहेत. किती? 4 वर्ण. प्रश्न विचारला जातो, लक्षात ठेवा. आता श, श आणि सह या वर्णांना काय म्हणतात मग? या वर्णांना म्हणतात उष्म्य वर्ण. उष्म्य वर्ण म्हणतात. तुम्हाला एक मजेची गोष्ट सांगतो मित्रांनो, पुस्तकामध्ये दिलेलं आहे, आपण उच्चार स्थानानुसार यांचा क्रम ठरवला जातो, बरोबर. आता महाप्राण वर्ण ह, ह म्हणतो किंवा उष्म्य वर्ण आपण घेऊ. आता उष्म आपण काय वाचतो? श, श, स असं वाचतो. मला आपण परीक्षेमध्ये म्हणतात उच्चार स्थानानुसार आपण पाठ करतो, आपलं तर हे पाठ राहत नाही. मग स, स, स मला हे तर याचं पण निघतोय त्रिविधवर किंवा संयुक्त अर्धस्वर. उदाहरणार्थ सांगतो मित्रांनो, आपल्याला उच्चारच करता येत नाही तर आपल्याला काय ओळखता येईल की हा श हा कोणता वर्ण आहे, उष्म आहे का अर्धस्वर आहे. त्याच्यामुळे ना सांगतोय तेवढंच करा. हे जो एवढा जो बोर्डवरती लिहिला आहे ते तुम्ही आहे ना पाठच करून ठेवा, जेणेकरून तुमचा डायरेक्ट उत्तर येईल मित्रांनो. आपल्याला बरोबर उच्चार करता येत नाही, त्याच्यामुळे उच्चार स्थानावरून तुम्ही पाठ करायचे नाही. मी उच्चार स्थानावरून काढून घेईल तसं काय नाही मित्रांनो, पेपरला गेल्यावरती सर्व बघून उडून जाते. त्याच्यामुळे बोर्डवरती दिलेलं आहे ते सर्व पाठच करून ठेवा, कारण की आपल्याला डायरेक्ट उत्तर देता येईल आणि आपलं जो टायमिंग असतो तो पण आपल्याला टायमिंग वाचेल. त्याच्यामुळे हे सर्व पाठ करून घ्यायचे. आता पुढचं आहे ह. ह हा आहे महाप्राण वर्ण आहे. महाप्राण एकूण 14 वर्ण आहेत मित्रांनो महाप्राणाचे, ते आपण पुढे घेणारच आहोत. जेव्हा सजातीय स्वर, ऱ्हस्व स्वर, विजातीय स्वर, त्याच्यामध्ये एकूण कठोर व्यंजने किती किंवा एकूण महाप्राण किती, व्यंजने किती, उष्मे किती, हे सर्व आपण त्या पुढच्या चॅप्टरमध्ये घेणार आहोत. त्याच्यावरती देखील प्रश्न विचारले जातात. फक्त तुम्हाला वर्णमाला व उच्चारस्थाने याची माहिती दिलेली आहे. तर ह हा कोणता वर्ण आहे? तर हा ह जो आहे तो महाप्राण आहे. आता ड, ड हा कोणता वर्ण आहे असा प्रश्न आला तर ड हा द्विवेंडीय वर्ण आहे. काय आहे? द्विवेंडीय वर्ण आहे असं उत्तर द्यायचे आहे. परत इथं श आणि यज्ञ हे दोन शब्द आहेत जे नवीन वर्णमालेत जोडले गेलेले आहेत, बरोबर. त्यांना काय म्हणतो आपण? संयुक्त व्यंजने म्हणतो. संयुक्त व्यंजने कधी म्हणतो? जेव्हा यांचा पाय मोडला राहतो तेव्हा त्यांना संयुक्त व्यंजने म्हणतात. आणि श आणि यज्ञ यांचा पाय मोडला नाही ना मित्रांनो, तर यांना जोडाक्षर म्हणतात. काय म्हणतात? जोडाक्षर.
हे दोघे वाक्य तुम्ही लक्षात ठेवायचे. यांचा पाय जर मोडला तर त्यांना संयुक्त व्यंजने म्हणतात आणि पाय नाही मोडला तर त्यांना जोडाक्षरे असे म्हणतात. समजलं का? समजलं नसेल परत एकदा व्हिडिओ बघा. तुम्हाला सांगितलंय हे 5 शब्द जे आहेत कंठ, तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ पाठ करून ठेवा. आपल्या इकडचे चॅप्टर तर हे व्यंजन आपले पाठात राहतात. सरळ सरळ लिहून घेतले आणि हे कॉलम लिहून घेतले तर तुमचा 1 किंवा 2 मार्क फिक्स फिक्स. काही नाही, एकदम सोप्या पद्धतीने शिकवलेलं आहे. फक्त त्याच्यामध्ये ॲड काय करायचं आहे, हे एवढे एवढे स्वर आहेत अ आ इ ई उ, हे सरळ आहे मित्रांनो. अ आ इ हे चार तर आपले पाठ होतील, पर म्हणजे फक्त हे दोन जोडायचे आहेत आणि उ आणि उ इथं तर आहेतच, आपले पाठच राहणार आहे. त्याच्यामध्ये काही अवघड नाही, लक्षात ठेवा एकदम. अर्धस्वर आहेत 4 अर्धस्वर य र ल व, परत उष्मे आहेत श श आणि स हे उष्मे आहेत. महाप्राण विचारला तर ह, ह हा वर्ण महाप्राण आहे. द्रविडीय वर्ण विचारला तर ड, ड हा द्रविडीय वर्ण आहे. संयुक्त व्यंजन विचारले तर श आणि यज्ञ हे संयुक्त व्यंजन आहेत. वर्णमाला, वर्णमालावरती पण मूळ वर्णमाला किती वर्ण होते, आधुनिक वर्णमाला किती वर्ण आहेत ते पण बघणार आहोत. आणि आधुनिक वर्णमालेत सांगून देतो, आधुनिक वर्णमालेत आहेत ना 52 वर्ण आहेत मित्रांनो आणि मूळ वर्णमालेत 48 वर्ण आहेत. पुढे बघणारच आहोत आपण. हे 52 कसं काय झाले? मूळ वर्णमाला तर 48 होती, मग 52 कसं काय झाले? इथे आहे ना ॲ आणि ओ हे दोन वर्णमालेत स्वर जोडले गेलेले आहेत आणि इथं श आणि ज्ञ हे दोन वर्ण व्यंजने जोडले गेलेले आहेत. त्याच्यामुळे आधुनिक वर्णमाला ही 52 वर्णाची झालेली आहे. नाहीतर पहिले किती वर्णाची होती? पहिले ही 48 वर्णाची होती. त्याच्यामुळे पुढे याच्यावरती बघणारच आपण प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारले जातात ते, पण एवढं तुम्ही लक्षात ठेवा. सांगितलेलं समजलं का? कोणत्या पद्धतीने पाठ करायचं आहे ते समजलं असेल कमेंटमध्ये सांगा मला हा व्हिडिओ समजलेला आहे सर. नाही समजलेला असेल परत एकदा व्हिडिओ बघा, परत व्हिडिओ बनवणार नाही कारण की एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगितले. परत यांचा हे जे वर्ण दिलेले आहेत त्यांचे उच्चार स्थाने डबल डबल ठिकाणी होतात मित्रांनो. त्याच्यामुळे सांगतो तुम्ही उच्चार स्थानावरून लक्षात ठेवला ना लक्षात राहत नाही, तुम्ही उच्चार करायला जाणार उत्तर काहीच निघणार. त्याच्यामुळे ना डायरेक्ट पाठ करा. आता इथे कंठ तालव्य दिलेला आहे. कंठ तालव्य वर्ण कोणते? प्रश्न कसा विचारतील, खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण कोणता? तुमचं उत्तर काय असलं पाहिजे? हे 3 ऑप्शन देतील, हे तीन जे वर्ण आहेत त्याच्यामधून एक एक वर्ण देतील आणि त्याचे उत्तर आपण द्यायचे. खालीलपैकी कंठ तालव्य वर्ण कोणते आहेत? मग ए आणि ए, ऐ आणि ए हे 3 वर्ण कंठ तालव्य आहेत. त्याच्यापैकी आपलं एक उत्तर असणे गरजेचे आहे. त्याच्यामुळे सांगतो, वारंवार सांगतोय, हे जे बोर्डवरती दिलेलं आहे ना स्क्रीनशॉट मारून घ्या, नक्की पाठ करून ठेवा, जेणेकरून तुमचा प्रश्न चुकणार नाही. आणि कोणत्या पद्धतीने पाठ करायचे ते देखील सांगितलं आहे तुम्हाला. आता कंठ तालव्य बघितलं आपण. आता कंठोष्ठ, कंठोष्ठ वर्ण कोणते कोणते आहेत? मग ओ, औ आणि अ हे कंठोष्ठ वर्ण आहेत. अजून एक पॉईंट लक्षात घ्या, या आणि हे अ हे जे दोन वर्ण आहेत ना मित्रांनो, ते इंग्रजी वर्ण आहेत बरं का. इंग्रजी वर्णमालेतून हे दोन शब्द घेतलेले आहेत. याच्यावरती प्रश्न विचारला जातो, इंग्रजी वर्णमालेतील स्वर कोणते? तर तुमचं उत्तर काय असलं पाहिजे मग? हे दोन वर्ण इंग्रजी वर्णमालेतील शब्द किंवा स्वर आहेत, बरोबर. आता दंतोष्ट, दंतोष्ट वर्ण कोणता आहे मग? व. काय? व. व हा दंतोष्ट वर्ण आहे. परत नासिक वर्ण विचारला तर स्वरादीमधील आ, काय? स्वरादीमधील आ हे वर्ण नासिक वर्ण आहे. लक्षात ठेवा काय वाक्य करतोय, कशा पद्धतीने करतोय. तुम्हाला व्हिडिओ जर स्पीडमध्ये वाटत असेल, स्पीड स्लो करा आणि व्हिडिओ बघा. माझी बोलण्याची स्पीड थोडी फास्ट आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्लो मोशनमध्ये तुम्ही बघू शकता. आपण या प्रकारे स्वर कशाला म्हणतात, व्यंजने कशाला म्हणतात, कंठ तालव्य, कंठ तालू, मूर्धा, दंत, ओष्ठ, अर्धस्वर, सर्व मिक्स वर्णमाला आहे ना. उच्चार स्थानावरती जबरदस्त प्रश्न असे विचारले जातात, त्याच्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये आपण सर्व कव्हर केलेलं आहे. अजून याच्याबद्दल थोडी माहिती घेऊ. वर्णमालामध्ये आधुनिक वर्णमालेत किती वर्ण होते, किंवा या दोन वर्णांचा समावेश कोणी केला, इंग्रजी वर्णाचा समावेश कोणी केला, किंवा संयुक्त व्यंजनांचा समावेश कोणी केला, त्याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो, ते पण बघणार आहोत. परत सांगतो, तुम्हाला स्क्रीनशॉट पाहिजे असेल ना, सुरुवातीला जेव्हा एकदम काही लिहिलं नव्हता तेव्हा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या सुरुवातीला, आणि स्क्रीनशॉट मारल्यानंतर जेणेकरून तुम्ही लक्षात ठेवू शकता. आणि तुम्हाला या जे वर्णांची मी नोट्स काढलेले आहे, जेणेकरून सोप्या पद्धतीने शिकवता यावं म्हणून आणि तुम्हाला समजावं म्हणून मी वहीवरती लिहून ठेवलं आहे. ती नोट्स आहे ना आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकून देईल मी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला टाकून देईल. तुम्हाला लिहायचा कंटाळा येत असेल ना तर तुम्ही डायरेक्ट ती PDF Telegram channel join करा. आपला MG police भरती या टेलिग्राम चॅनल आहे, MG police भरती सर्च करून पण जाऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देखील देऊन देईल, त्याच्यावरती जाऊन तुम्ही डायरेक्ट ही PDF join करा, सॉरी PDF download करा आणि ती PDFची झेरॉक्स काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला लिहायची गरज नाही, काही नाही, सरळ सरळ डायरेक्ट तुम्हाला ती PDF तिथे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाऊ. जाऊया पुढच्या टाईप कसे आहेत, टॉपिक कोणते आहेत, कसे प्रश्न विचारतात त्याच्याकडे जरा व्हिडिओ आपण बघू, टॉपिक कोणते आहेत. जसं बघितलं आपण स्वर कशाला म्हणतात, व्यंजने कशाला म्हणतात, त्यांचे उच्चार स्थान कसं आहेत, सर्व आपण मागे बघितलं. वर्णमाला जी आहे त्याच्याबद्दल थोडी माहिती घेऊ आपण. मूळ वर्णमाला, मूळ वर्णमाला किती वर्णांची होती?
किती वर्णांची होती असा प्रश्न विचारला जातो, बरोबर. मूळ वर्णमाला एकूण किती वर्णांची होती असा प्रश्न विचारला जातो. तेव्हा तुमचं उत्तर काय असले पाहिजे? मग मूळ वर्णमाला ही 48 वर्णांची होती. किती? 48 वर्णांची होती, बरोबर. परत आधुनिक वर्णमाला प्रश्न फिरून विचारतात. मला वाटतं एक प्रश्न विचारला गेलेला आहे, आधुनिक वर्णमालेत किती वर्ण आहेत असा कोणत्या तरी पेपरमध्ये मी बघितलेला आहे. आधुनिक वर्णमालेत किती वर्ण आहेत असा प्रश्न विचारला गेलेला आहे लेटेस्टमध्ये. तुम्ही लिहू शकता हे पॉईंट, आधुनिक वर्णमालेत किती वर्ण आहेत असा प्रश्न विचारला जातो. तर आधुनिक वर्णमालेत एकूण 52 वर्ण आहेत. पहिले जर 48 होती, आता 52 झाले. मग कोणते कोणते जो 4 वर्ण आहेत जे वर्णमालेत जोडले गेलेले आहेत, बरोबर. तर या आणि ओ, परत श आणि ज्ञ हे 4 वर्ण जोडले गेलेले आहेत. यांना सांगितल्याप्रमाणे संयुक्त व्यंजने म्हणतात आणि यांना हे स्वर म्हणतात, बरोबर. परत हे इंग्रजी वर्णमालेतून आलेले आहेत. कुठून आलेले आहेत? इंग्रजी वर्णमालेतून आलेले आहेत. यांचा समावेश कोणी केला मग? या दोन वर्णांचा समावेश कोणी केला मग? प्रा अरविंद यांनी या वर्णांचा समावेश केलेला आहे. प्लस या संयुक्त व्यंजनांचा समावेश कोणी केलेला आहे मग? म पा स ब नि स, स ब नि स यांनी या दोन संयुक्त व्यंजनांचा समावेश केलेला आहे. लक्षात आला का? सर्व टॉपिक महत्वाचे आहेत, प्रश्न विचारला जातो, लक्षात ठेवा. श, ञ आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजन आहेत आणि य आणि ओ हे स्वर आहेत, बरोबर. हे दोन जे वर्ण, हे दोन स्वर आहेत ते इंग्रजी वर्णमालेतून घेतलेले आहेत. त्यांचा समावेश कोणी केला आहे मग? प्रा अरविंद यांनी या दोन स्वरांचा समावेश केलेला आहे. परत श आणि ज्ञ यांचा समावेश कोणी केलेला आहे? म पा सबनीस यांनी समावेश केलेला आहे. लेटेस्टमध्ये याच्यावरती प्रश्न विचारला जातो, समावेश कोणी केला याच्यावरती प्रश्न विचारला जातो, म्हणून हे दोघं नावं लक्षात ठेवायचे, जेणेकरून आपला एक एक मार्क फिक्स होईल, बरोबर. एक एक मार्क मी कव्हर करतोय मित्रांनो, लक्षात ठेवा, तुमचा एकही मार्क चुकणार नाही. मराठी व्याकरण एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे तुमचा, त्याच्यामुळे व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. जाऊया पुढच्या टाईपकडे. एक प्रश्न विचारला जातो मित्रांनो, भविष्यात नष्ट होण्याची शक्यता असलेले वर्ण कोणते? काय? भविष्यात नष्ट होण्याची शक्यता असलेले वर्ण, भविष्यात नष्ट होण्याची शक्यता असलेले वर्ण कोणते कोणते आहेत? एकूण 3 वर्ण आहेत मित्रांनो, ऋ, हे जे तीन वर्ण लिहिले मित्रांनो, हे भविष्यात नष्ट होण्याची शक्यता असणारे वर्ण आहेत. हे तीन वर्ण लक्षात ठेवा, याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. त्याच्यामुळे जे तीन वर्ण दिलेले आहेत, व्यंजन आहेत किंवा स्वर पण आहे याच्यामध्ये मिक्स आहेत, त्याच्यामुळे तीन वर्ण भविष्यात नष्ट होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे तिघे वर्ण तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे हे नोट्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. हे नोट्स याच्यासाठी घेतलेलं आहे जेणेकरून तुम्हाला सोप्या पद्धतीने शिकवता यावं. परत आहे र वर्ण. र र या वर्णाला कंपित वर्ण असे म्हणतात. काय म्हणतात? कंपित वर्ण. प्रश्न विचारला जातो, महत्वाचा आहे. खालीलपैकी तुम्हाला चार ऑप्शन देतील, खालीलपैकी कंपित वर्ण कोणता, तर तुमचं उत्तर असलं पाहिजे र. र हा कंपित वर्ण आहे. आता परत आहे ना शेवटी उभा दंड असलेले, शेवटी उभा दंड असलेले वर्ण. शेवटी उभा दंड असलेले वर्ण कोणते कोणते आहेत मग? श, न, ग हे तीन शेवटी उभा दंड असलेले वर्ण आहेत. शेवटी उभा दंड म्हणजे कोणता? हे दिसतोय ना तुम्हाला, हा शेवटी उभा दंड असलेला वर्ण आहेत. शेवटच्या दांडी आहे ना, त्याला शेवटी उभा दंड असलेले वर्ण म्हणतात, बरोबर का? समजलं का? परत आहे पुढचा आहे मध्ये उभा दंड असलेले. मध्ये उभा दंड असलेले कोणते आहेत? क आणि फ, दोन वर्ण आहेत, दोन व्यंजन आहेत ज्यांच्या मध्ये उभा दंड असलेला आहे वर्ण आहे. मध्ये उभा दंड म्हणजे कोणता? क च्या मध्ये दिसतोय ना हे फ च्या, याला मध्ये उभा दंड असलेले असे म्हणतात, बरोबर. परत आहे उभा दंडाला जोडलेले, उभा दंडाला जोडलेले वर्ण कोणते? तर उभा दंडाला जोडलेले वर्ण आहेत एकूण 18 वर्ण आहेत मित्रांनो. फक्त तुम्हाला 2-4 लिहून दाखवतो. ख, घ, परत आहे आपला न, प, हे आहेत ना उभा दंडाला जोडलेले वर्ण आहेत, उभा दंडाला जोडलेले वर्ण आहेत. समजलं का? या प्रकारे तुम्हाला समजत असेल अशा आशा बाळगतो. नाही समजला परत एकदा व्हिडिओ बघा आणि तुम्हाला PDF मी टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, ती PDF बघा, नक्की तुम्हाला लक्षात येईल. आहे अर्धा उभा दंड असलेले वर्ण. काय? अर्धा उभा दंड असलेले वर्ण कोणते कोणते आहेत मग? श, परत आहे ल आणि ड. आता अर्धा उभा दंड म्हणजे, अर्धा उभा दंड म्हणजे इथे अर्धा दंड दिसतोय ना, हा दंडासारखा, त्याला अर्धा उभा दंड असलेले वर्ण म्हणतात. किती वर्ण आहेत? 3 वर्ण आहेत. परत आहे कोणताही महत्वाचा IMP, ज्याच्यावरती वारंवार प्रश्न विचारला जातो, कोणताही दंड नसलेला वर्ण, कोणताही दंड नसलेला वर्ण कोणता?
कोणताही दंड नसलेला वर्ण कोणता आहे मग? र. काय? र. र हा कोणताही उभा दंड नसलेला वर्ण आहे. वारंवार प्रश्न विचारला जातो. कंपित वर्ण याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो आणि कोणताही दंड नसलेला वर्ण देखील याच्यावरती देखील प्रश्न विचारला जातो. तर लक्षात ठेवायचे आहे, र या वर्णाला कोणताही दंड नाही. समजलं का? अर्धा दंड असणारे. पुढचा काय आहे? अर्धा दंड असणारे परंतु अर्धा न होणारे. काय? अर्धा न होणारी व्यंजने, न होणारे व्यंजने किंवा वर्ण कोणते कोणते आहेत मग? अर्धा दंड असणारी पण अर्धा न होणारी व्यंजने. तर ट आहे, ठ आहे, ड आहे, ढ आहे आणि the, the आणि ह. एकूण 6 वर्ण आहेत मित्रांनो. किती आहेत? 6 वर्ण. हे 6 वर्ण आहेत, अर्धा दंड असणारे वर्ण आहेत पण अर्धा होत नाही, म्हणजे अर्धा न होणारे व्यंजन आहेत. हे लक्षात ठेवायचे. तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. हे आहे ना मित्रांनो, तुम्ही पाठाच करून ठेवायचे, जेणेकरून आहे ना याच्यावरती परीक्षेला आहे ना जवळपास 3 ते 4 प्रश्न हमखास विचारले जातात. 1-2 तरी प्रश्न नक्की विचारले जातात. तुम्हाला पहिले सांगितले उच्चार स्थान आहे, त्याच्यावरती 100% प्रश्न असतो. त्याच्यामुळे तुम्ही ते पाठाच करून ठेवायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल ना मित्रांनो, व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा होईल. याच्यानंतर फक्त एक व्हिडिओ येईल मित्रांनो, ऱ्हस्व स्वर, दीर्घ स्वर, सजातीय स्वर, विजातीय स्वर, याच्यावरती फक्त एक व्हिडिओ येणार आहे. त्या व्हिडिओमध्ये सर्व टॉपिक कव्हर करून देईल आणि जे महत्त्वाचे टॉपिक आहेत, सर्वनामच्या पुढे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते सर्व टॉपिक मी शिकवण्याला सुरुवात करणार आहे. त्याच्यामुळे फक्त एक व्हिडिओ येईल याच्यावरती बेसिकवरती मराठी व्याकरणावरती आणि सरळ महत्त्वाचे जे टॉपिक आहेत त्याच्यावरती बाउन्स होणार आहे आपण, जेणेकरून तुम्हाला परीक्षा येता येता तुमचं सिलेबस पण कव्हर झाला पाहिजे आणि तुमचं रिव्हिजन देखील कव्हर झाला पाहिजे. त्याच्यामुळे मी फास्टमध्ये व्हिडिओ घेत आहे. आणि आपल्याला आहे ना PYQ जे प्रश्न आहेत मागच्या प्रश्नपत्रिका त्यांच्या देखील आपल्याला विश्लेषण करायचं आहे, म्हणून आपल्याकडे टाईम कमी आहे आणि सिलेबस जास्त आहे, म्हणजे कव्हर करायचे आपल्याला लवकर लवकर, जेणेकरून तुमचा फायदा होईल. त्याच्यामुळे व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओ लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.